हॅलो फ्रेंड्स, Sarika Designsमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये बघा मी पेपर कटिंगवरून साधा ब्लाऊज पीस कसा कट करायचा एकदम सोपी आणि वेगळी अशी पद्धत तुम्हाला दाखवणार आहे. तर या आधीच्या व्हिडिओमध्ये बघा मी बाही कटिंग, पेपर कटिंग आणि जो आपला कटोरी ब्लाऊज असतो तर त्याचं पेपर कटिंग पॅटर्न तुम्हाला दाखवलेला होता. तुम्ही अजून पाहिला नसेल तर तो नक्की पहा. एकदम युनिक असा कटोरी पॅटर्न आहे, एकदम वेगळा, तुम्हाला पूर्ण यूट्यूबवरती असा पॅटर्न कुठेही पाहायला मिळणार नाही. तर त्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला डिटेलमध्ये सांगितलेलं होतं की माझा पॅटर्न कशा प्रकारचा आहे ते. तर इथं बघा मी तोच पॅटर्न घेतलेला आहे. चौतीस इंच साईजचा हा ब्लाऊज आहे बघा आणि त्या पॅटर्नवरून मी आता साधा ब्लाऊज पीस कट करणार आहे बिना अस्तरचा. तर कॉटनचा टू बाय टूचा असा हा पीस आहे. तर जेवढी आपली घडी होते, छातीची घडी म्हणूयात किंवा पाठीमागच्या भागाची घडी, तर तेवढी मी कापडावरती टाकून घेतलेली आहे बघा. आणि काठ तुम्ही बघत असाल एका बाजूला मी काठ ठेवलेला आहे. काठावरती काठ ठेवून मी ब्लाऊज पीस घडी करून कटिंग करत नाही. तर ही माझी अशी वेगळीच पद्धत आहे ब्लाऊज पीस कट करण्याची. नेहमी मी अशाच पद्धतीनं ब्लाऊज पीस कट करते बघा, जेणेकरून आपले जे छोटे छोटे भाग सगळीकडे थोडे थोडे शिल्लक राहतात तेच आपले मोठे मोठे तुकडे ब्लाऊज पीसचे एकाच ठिकाणी निघतात बघा. आणि त्यामध्ये आपला आणखी काही जर ब्लाऊजची डिझाईन असेल किंवा काही व ब्लाऊजवरती काम वगैरे करायचं असेल किंवा एक्स्ट्रा साईजचा जर ब्लाऊज असेल बघा मोठ्या साईजचा, तर तो आपण छोट्याशा कपड्यामध्ये पण कट करू शकतो. तर सत्तर सेंटीमीटरमध्ये जो आपण ब्लाऊज कट केला होता तर त्याचा पण मी व्हिडिओ मी तुम्हाला दाखवलेला आहे की कमीत कमी कापडामध्ये म्हणजे सत्तर सेंटीमीटर कापडामध्ये सुद्धा आपण चाळीस इंच किंवा त्यापेक्षाही जास्त एखादे ब्लाऊज असतील तर ते कटिंग करू शकतो. लहान जर बाही असेल किंवा गळा मोठा असेल तर असे जे ब्लाऊज असतात तर ते आपण सत्तर सेंटीमीटरमध्ये पण कट करू शकतो बघा. तर ते मी त्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवलेलं होतं. त्या व्हिडिओची पण मी लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईन, तो तुम्ही पाहू शकता. तर इथं बघा मी अशा पद्धतीनं पाठीमागचा भाग हा खडूनी ड्रॉ करून घेतलेला आहे आणि आता आपण तो कटिंग करणार आहोत. पण त्याआधी आपण पुढचा पण भाग ठेवून घेऊयात. तर पुढचा भाग मी कसा ठेवते बघा, जो शोल्डरचा भाग असतो समोरचा तो, तर एकदम वेगळी अशी पद्धत आहे. या पद्धतीनं तुम्ही एकदा कटिंग करून बघा, तुम्हाला नक्कीच का कपडा जास्त शिल्लक राहील आणि त्यानंतर भरभर कटिंग पण आपलं होऊन जाईल बघा. आपला जो कपडा आहे तो वेगळा असा वाया जात नाही. अशा पद्धतीनं कटिंग केलं की भरपूर कपडा शिल्लक राहतो, त्यामध्ये आपल्या मोठ्या मोठ्या तिरक्या गळ्याच्या पट्ट्याही निघतात बघा. तर इथं मी दोन भाग जे आहेत ते ड्रॉ करून घेतलेले आहेत. आता आपण ते कटिंग करून घेऊयात पहिल्यांदा.
तर गळ्याचा आकार तुम्ही पाहू शकता किती मस्त डीप नेक असा गळ्याचा आकार आहे. गळा रुंदी मी ठेवलेली होती सव्वा दोन इंच पेपर कटिंगची आणि खालची जी गळा रुंदी आहे तर ती मी ठेवलेली आहे साडेतीन इंच, म्हणजे भरपूर डीप नेक असा हा गळा आहे बघा. त्यानंतर ब्लाऊज शिवून झाल्यानंतर हा गळा खूपच सुंदर दिसतो, छान असा पसरट गळा राऊंड शेपमध्ये. तर इथं बघा मी कटिंगसाठी दुसरी कात्री घेतलेली आहे. तर आणखी एक कात्री मी कटिंगसाठी खरेदी केलेली आहे बघा. तर ही कात्री मला तीनशे रुपयाला मिळालेली आहे, कारण माझी जी जुनी कात्री आहे ती पेपर कटिंग वगैरे केल्यामुळे त्याची धार कमी झालेली आहे बघा. तर सुंदर अशी कात्री मला तीनशे रुपयाला मिळालेली आहे लोकल शॉप जे असतात तर तिथून. आणि छान अशी धार आहे बघा कात्रीला. आणि ब्लाऊज पीस कटताना कट करत असताना ती घसरत आहे भरपूर, म्हणजे धार आहे भरपूर कात्रीला, तर त्यामुळे मी शिस्तात एकदम कटिंग करत आहे बघा. तर आपण पण जर जेव्हा पेपर कटिंग करत असू तर आपली जी रेग्युलर कात्री असते कपड्याची तर ती आपण वापरली नाही पाहिजे बघा, जेणेकरून आपल्या कात्रीचं धार निघून जाते आणि आपल्याला कपडा कट करताना दमवतं जास्त. तर मी ती पण कात्री आता व्यवस्थित धार लावून घेणार आहे आणि पेपर कटिंगला एक वेगळीच प्लॅस्टिकची कात्री ठेवून टाकणार आहे बघा. तर इथं तुम्ही पाहू शकता माझा पाठीमागचा भाग पण कटिंग करून झालेला आहे. आता मी समोरचा भाग कटिंग करून घेत आहे बघा. तर ही कात्री हातात नसल्यामुळं मला फास्ट कटिंग करता येत नाही आहे बघा, तरी पण मी ट्राय करण्यासाठी घेतलेली होती कात्री, कशी धार आहे हे बघण्यासाठी. तर खूपच सुंदर अशी धार आहे, एकदम स्लिप होत आहे बघा कात्री नवीन धार असल्यामुळं, आणि हलकी पण आहे, हाताला पण जास्त वजन वाटत नाही आहे कात्रीचं. फास्ट कटिंग होईल आता मला जशी सवय होईल तशी. तर इथं माझा पाठीमागचा आणि पुढचा भाग कटिंग करून झाल्यावर मी जी आपली काज किंवा हुकपट्टी जी असते तर ती पण कटिंग करून घेतलेली आहे. आता मी बाही इथं कटिंग करून घेत आहे बघा, कारण बाहीचा साईज जी उंची आहे ती एकदम लहान शॉर्ट बाही आहे, त्यामुळे या बाह्या इथं बसून जातील. तर मी घडी बरोबर करून घेत आहे किती घडी बसते ती. तर आपण आडव्यामध्ये सुद्धा कटिंग करू शकतो बाहीचं, काहीच प्रॉब्लेम येत नाही. कॉटनचा कपडा आहे त्यामुळे लांबत नाही किंवा काही दुसरा वेगळा प्रॉब्लेम असा येत नाही बघा. तर मी आडव्यामध्ये कटिंग करून घेत आहे. तर थोडीशी हात शिलाईसाठी पट्टीसाठी मी एक्स्ट्रा कापड सोडलेला आहे बघा. तर आपलं बाहीचं पण कटिंग झालेलं आहे. आता आपण राहिलेले पार्ट म्हणजे कटोरी, क्रॉसपट्टी इतके पार्ट आपले राहिले राहिलेले आहेत, तर ते पण आपण कट करून घ्यायचे आहेत. तर मी पहिल्यांदा क्रॉसपट्टी कटिंग करून घेते बघा.
तर क्रॉसपट्टी कटिंग करत असताना आपल्याला ह्याच कपड्याच्या चार क्रॉसपट्ट्या कट करायच्या आहेत. दोन क्रॉसपट्ट्या या मोठ्या, म्हणजे पेपर कटिंग जेवढा आलेला आहे तर त्यापेक्षा एक इंच जास्त मी काढते बघा मार्जिन. आता कट करताना मी तुम्हाला दाखवते. आणि दोन ज्या पट्ट्या आहेत त्या सेम साईजच्या, आपला जो पॅटर्न आलेला आहे तर तेवढ्याच साईजच्या. तर इथं मी एक इंच कट केलेली आहे बघा एक्स्ट्रा पट्टी. तर ह्या आपल्या समोरच्या बाजूला दिसणाऱ्या बाजूला ह्या क्रॉसपट्ट्या येणार आहेत आणि आतल्या बाजूला दोन लहान क्रॉसपट्ट्या मी आता कट करते. तर पहिल्यांदा मी कटोरी बसवून घेते. आपले जे दर्शनी दिसणारे भाग आहेत तर ते आपण पहिल्यांदा कट करून पिसामध्ये घ्यायचे आहेत बघा. आणि आतले जे भाग असतील ते आपण इतरत्र कुठं पण काढू शकतो किंवा त्याला जोड आली तरी चालतात. म्हणून मी पहिल्यांदा जे आपले सगळे लागणारे पाच पार्ट आहेत ब्लाऊजचे तर ते पहिल्यांदा कटिंग करून घेते. तर माझी कटोरी पण कटिंग करून झालेली आहे बघा. आता राहिलेली क्रॉसपट्ट्या, दोन राहिलेल्या क्रॉसपट्ट्या आणि गळ्याच्या पट्ट्या एवढ्या आपल्याला कट करायच्या आहेत. तर जो तिरका भाग दिसत आहे बघा तर तिथंच मी आडव्यामध्ये क्रॉसपट्टी ठेवून कट करत आहे. तर असे छोटे छोटे जे भाग असतात तर ते सगळ्यात लास्टला आपण कटिंग करायचे आहेत. आणि जे मोठे पार्ट असतात बघा ज्याला जोड देऊन चालत नाही तर ते पहिल्यांदा कटिंग करून घ्यायचे आहेत. तर इथं माझी क्रॉसपट्टी पण कटिंग करून झालेली आहे. आता राहिलेल्या शिल्लक कापडामध्ये मी तुम्हाला पटकन गळ्याच्या पट्ट्या कट करून दाखवते. कॉटनचा कपडा असल्यावर खूपच छान सुंदर असं कटिंग येतं बघा, जास्त आपल्याला दमवत नाही कटिंग करताना. तर मी तिरक्या पट्ट्या काढून घेत आहे बघा अशा पद्धतीनं. फक्त फोल्ड केल्या की आपल्याला पट्टीचा जो आकार आहे तो तयार मिळतो आणि आपण पटपट कट पट्ट्या या कट करू शकतो बघा. तर गळ्याच्या ज्या पट्ट्या आहेत तर त्या तिरक्या पट्ट्या आपल्याला जोडताना अनेक ज्या आपल्या मैत्रिणी आहेत त्या जर नवीन असतील शिवणामध्ये तर तिरक्या पट्ट्या जोडताना त्यांना येत नाही बघा जोडायला, मागे पुढे होतात किंवा त्यांचा व्यवस्थित गळापट्टी लावतानाही आपल्याला त्रास होतो. तर त्याची सुंदर अशी ट्रिक मी सांगितलेली आहे बघा. तर त्याचीही लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, तुम्ही तिथं जाऊन पाहू शकता. एकदम सो सोप्या पद्धतीनं आपण गळ्यापट्ट्या कशा जोडू शकतो तर याचा तो व्हिडिओ आहे. तर इथं माझं कटिंग पूर्ण झालेलं आहे बघा. तर मी जो मापाचा ब्लाऊज आहे तर त्यामध्ये ते ठेवून टाकते. तर आजचा हा कटिंगचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आहे कमेंट करून नक्की सांगा. पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत thank you.